chatrapati sambhaji Nagar मराठवाड्याची राजधानी म्हटलं जातं, परंतु या राजधानीमध्ये दिवसेंदिवस गुन्ह्याचं प्रमाण वाढताना दिसतंय आपल्याला. अ, काही दिवसापूर्वी म्हणजे पंचवीस मे दिवशी एक घटना उघडकीस आली. घाणेगाव, तालुका गंगापूर, अ, जिल्हा chatrapati sambhaji Nagar या गावामध्ये घटना उघडकीस आली. एक मृतदेह अ, सडलेल्या अवस्थेमध्ये अ, गळफास घेऊन लागलेला तिथल्या ग्रामस्थांना उघडकीस आली ती घटना. आणि ॲक्च्युली तो जो व्यक्ती होता मयत एकवीस वर्षाचा तरुण होता आणि तो तरुण लातूर तालुक्यामधील, लातूर जिल्ह्यामधील तो तरुण होता आणि तो काही कामानिमित्त या waluj M I D सीमध्ये कार्यरत होता, परंतु त्याने आत्महत्या केली का त्याचा खून केला गेला आहे हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा आलेला आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तो गळफास घेतला आहे असंही अ, दिसून आलेलं आहे, परंतु अजून काही रिपोर्ट्स येणे बाकी आहेत अ, असं पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे. आम्ही आता आपण पाहू शकता अ, छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस स्टेशनच्या समोर आहे, M I D C police स्टेशनच्या समोर आहे आणि तिथल्या अ, जे काही पोलीस अ, निरीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा केली. अ, नेमकं त्या मयत तरुणाच्या पालकांना काय वाटतंय, मयत तरुणाचे पालकसुद्धा माझ्याशी अ, सोबत आहेत, अ, त्यांच्याशी काय वाटतंय, त्यांना काय वाटतंय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगाल, काय नाव होतं आपल्या मुलाचं आणि घटना काय झाली?
माझ्या मुलाचं नाव महेश, आपलं परमेश्वर इंद्रजित शेलार.
अ, काय घटना काय झाली होती नेमकं?
अं, सर, मला तेवीस तारखेला त्या आईला फोन आला सर. फोन आला आठ वाजता, आठ वाजता आला आणि आईला बोलला आणि म्हणला आई मी येणार आहे, काहीतरी आईशी चर्चा झाली बोलला.
बर
आणि परत त्यांनी अकरा वाजता फोन केला. आक
बर अ, अ, आपला मुलगा इथं किती दिवसापासून वास्तव्यास होता?
अं, दोन वर्षांनी, दीड दोन वर्ष झाले सर, M I D सीमध्ये काम करत होतो.
बर.
आणि फोन आल्यावर अकरा वाजता आई झोपलेली, मी बी झोपलेलो आणि फोन उचलला नाही. मग सकाळी आईने फोन केला की फोन उचलला, लागायला पण उचलला नाही. मग त्या दिवशी तेवीस तारखेला सर त्याचा काय तर मेट्रो झालेला आहे. मग मेट्रो झालेला आम्हाला कळलं, रातोरात आम्ही चोवीसला निघालो आणि सगळे रातोरात निघून आम्ही पहाटे इथं औरंगाबादला आपलं संभाजीनगरला आलो आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथं बॉडी आम्हाला पोलीसवाल्यांनी म्हणले बाबा असं असं न आम्हाला एफ आर पाडायचा असं तसं. तर म्हणले आता काहीच करता येत नाही, एफ आर देता येत नाही, तुमची बॉडी न्या आणि अंत्यविधी करा आणि नंतर आपण काय ते पुढचा निर्णय करू म्हणले ते. त्याचा मोबाईल पण सर त्यांच्यापाशी पोलीस स्टेशनमध्ये जप्त आहे.
अ, ठीक आहे, चौकशीसाठी मोबाईल अ, ठेवतातच ते, तसा नियम आहे, परंतु आपल्याला काय वाटते की आपल्या मुलाचा अ, मुलाने गळफास घेतलाय, आत्महत्या केली की त्याचा जाणून बुजून खून केलेला आहे किंवा अ, का त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं गेले, काय वाटते नेमकं?
ना नाही सर, आत आत्महत्या त्यांनी केलेली नाही सर. त्याला मारून त्याला उघड ठेवलेला आहे सर. हो, आत्महत्या तो करून करणार आणि त्याच बाईच्या घरात कसा दुसरं त्याला मरायचं असतं, दुसरं मेला नसता का.
काय काय नाव आहे त्या बाई?
मंगलबाई मारुती पायकवाड.
अ, मंगलबाई मारुती पायकवाड, अ, राहणार घाणेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा chatrapati sambhaji Nagar असं त्या महिलेचं नाव आहे. एकंदरीत अ, पोलिसांकडे प्राथमिक माहिती आम्हाला अशी मिळाली की अ, संबंधित अ, जो यांचा मुलगा आहे तो मुलगा बऱ्याच दिवसापासून त्या स्त्रीला ओळखतही होता, परंतु अ, नेमकं हे कोणत्या संबंधातून त्यांनी आत्महत्या केली का खरंच त्याचा खून झालेला आहे का आत्महत्येस प्रवृत्त केलं गेलेलं आहे हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. बरं, आता आपल्याला पोलीस प्रशासनाकडनं काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
सर, ज्या दिवशी आम्ही बॉडी उचलली त्या दिवशी जाधव सर म्हणून आहेत, त्या जाधव सरनी काय म्हणले आम्हाला, बाबा तुम्ही आता जावा, एफ आर काय देता येत नाही. आम्ही एफ आर मागितला, त्यांच्या हातापाया पडलो, विनंती केलं, पण एफ आर आता देता येत नाही म्हणले. मग पुन्हा म्हणले नंतर या. मग टाइम दिवसांदिवस त्यांनी वाढवायला लागले सर. आता
नाही, पोलीस प्रशासनाचा तपास योग्य दिशेनं चाललाय असं वाटतंय का आपल्याला?
म्हणजे चौकशी ब-, ब-, की दोन महिने व्हायला सर, आता दोन महिन्याच्या जवळपास व्हायला लागले तरी माझ्या लेकराला जाऊन काय तपास नाही. मग प्रशासन कसं म्हणजे तपास करायला न करायला कशावर, मग एफ आर बी आम्हाला पाडू दिली नाही त्या दिवशी. ही तिसरी चक्कर आहे सर माझी. मला लातूरून याला दहा हजार रुपयाला लागते यायला लागले.
अ, नक्कीच तर पोलीस प्रशासन तपासामध्ये दिरंगाई करतंय, पोलीस प्रशासन तपासामध्ये ढिसाळ कारभार करतंय असंही यांचं म्हणणं आहे. अ, खरं पाहिलं तर सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असं म्हणलं जातं. अ, सज्जनांना तारलं जातं आणि दुर्जनांना मारलं जातं, अशा प्रकारचं ब्रीद वाक्य या पोलीस स्टेशनचं आहे. परंतु जर संबंधित पोलीस प्रशासन तपासामध्ये दिरंगाई करत असेल, अ, अशी गंभीर घटना घडून सुद्धा जर योग्य दिशेनं तपास करत नसेल तर पोलीस प्रशासनावर कसा विश्वास ठेवायचा, अ, जनतेनं कुणाला न्याय मागायचा आणि पोलीस प्रशासन जर असं करत असेल तर या पोलीस प्रशासनावर कोण वचक ठेवायची हा मोठा प्रश्न इथं जनसामान्यांना पडलेला दिसतोय. आ, खरंच पोलीस प्रशासन या गरीब, अ, व्यक्तीला न्याय मिळेल देईल का किंवा संबंधित मृत्युमुखी पडलेल्या युवकाला त्याच्या मृत्यूपश्चात तरी न्याय मिळेल का, याकडे मात्र सर्व लातूरकरांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळीसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Chhatrapati Sambhajinagar.